साधारण वाळी आहे का ते? नाही नाही, देवा वाळी दैत्या वाळी.
दैत्यावाळी.
देवांना सुद्धा ज्याची भीती आहे तो वाळी आहे, दैत्याला भीती आहे तो वाळी आहे. तो वाळी काय करायचा? वाळी सव्य हस्ते पर्वत, सव्य म्हणजे उजवा, उजव्या हाताने आकाशामध्ये पर्वत टाकायचा, किती शतानुशतगिरीवर मोठमोठाले फेकायचा वर, आणि अपसव्य झेलीत उज डाव्या हातानं झेलायचा. अशा प्रकारचा पराक्रम वाळीचा आहे.
महिषापसुराचा ज्येष्ठ सुत दुधुंबी नाम महिष अतिविख्यात, युद्धालागी परमा उदीत विचरत तिहे लोके.
ऐका बरं, हा रोजचा त्याचा नित्य नियम झाला. दररोज केल्या जाणारे त्याच्याकडून शरीरासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा झाली, पण त्यानं पराक्रम काय गाजवला का? तर ऐका, त्यानं पराक्रम गाजवलेला आहे. महिषासुराचा ज्येष्ठ सुत, महिष नावाचा असुर, त्या असुराचा मोठा मुलगा ज्याचं नाव दुदुंबी, या दुदुंबीच्या अंगामध्ये बळाची खुमखुमी होती, तिन्ही लोकात युद्ध करण्यासाठी फिरू लागला.
दुधुंबी जावोने पाताळासी, युद्ध मागे वरुणापासी तेने धाडिले हिमाद्रीपासी, जाय त्यासी युद्ध करी.
मग हा त्रिलोक्यामध्ये विचरण करत असताना दुदुंबी एक वेळेस हा दुदुंबी आतळ वितळ सुतळ तळातळ महातळ पाताळ रसातळ या सप्त पाताळापैकी वरुणाची वस्ती ज्या ठिकाणी आहे त्या पाताळामध्ये गेला आणि तिथं जाऊन वरुण देवाला मागून मागणं मागितलं, आव्हान दिलं, देवा तुमच्यासोबत युद्ध करायचंय. वरुणाने सांगितलं, बाबा तुझं ते सामर्थ्य आणि त्याच्या समोर माझा टिकाव लागणं अशक्य आहे, जाय पृथ्वी तलावर, हिमाचल नावाचा पर्वत आहे, त्याच्यासोबत तू काय कर, युद्ध कर. हिमालयाकडे पाठवून दिलं.
हे दुदुंबी पाचार्य मासी, एम विचारी मानसी वाळे हस्ते मृत्युयासी, तेने त्या पासी धाडिले.
मग हिमालय पर्वताकडे गेल्याच्या नंतर हिमालय म्हणला, मी सुद्धा आता अशक्त झालोय, तुझ्याशी युद्ध करण्याचं बळ माझ्यामध्ये नाही, तुझा यम सर्व जगाचं नियमन करणारा यम, यम नियंता सकळ जगा, तो पाला नोनिया टोनगा. हाल्यावर बसणारा तो यम, त्याच्याकडे युद्धाची मागणी कर. यमाने आल्याबरोबर मागणी स्वीकार केली, पण यमानं दप्तर चाललं. यम म्हणाला, उघ बेजार व्हायचे कशाला, याचं मरण कुणाच्या हाताने पाहावं. यमाने चाल संपूर्ण त्याचा आराखडा घेतल्याच्या नंतर कळालं की याचं मरण वाळीच्या हस्ते, वाळीकडे पाठवून दिलं.
हेम म्हणे दुदुंबीसी, मद युद्ध न करवे तुझसी, तू युद्ध करी वाळीशी ते समबळेसी बळिष्ठ.
यम म्हणू लागला, बाबा तू युद्धाच्या अपेक्षेनं आलास, पण तुझी अपेक्षा इथं पूर्ण होण्याची चिन्ह दिसत नाहीत, कारण तू सशक्त आहेस, मी अशक्त आहे. तू बळी आहेस, मी निर्बळ आहे, माझ्याकडे ती ताकद नाही. तू जा कुठे? किष्किंधा नावाची नगरी, त्या नगरीच्या ठिकाणी वानरांचा राजा वाळी आहे, सबळ बलवान आहे, त्याच्यासोबत युद्ध कर, तुझी खुमखुमी पूर्ण होईल.
वानरवाळी महाबळी सबळ योद्धा तुरवळी, पाहताये भूमंडळी रणरवंदळी करील.
राजा त्या यमानं सांगितल्याच्या नंतर यमाला माहित होतं पूर्ण, वानर बळी महा वाळी महाबळी आहे, महाबलवान आहे. ज्या अर्थी त्याच्याकडे पाठवल्याबरोबर हा जो त्रिलोक्यामध्ये आपल्या युद्धाचा युद्धाला कोणीतरी उभा टाकावा आपल्यासोबत म्हणून फिरतोय ना, त्याच्या शक्तीचा गर्भहरण त्या ठिकाणी झाल्याशिवाय राहणार नाही, म्हणून योग्य व्यक्तीकडे पाठवलं.
वाळी युद्ध तृष्णा तृषित, तुही युद्धासी अति उद्यत. वाळी पासी जावोनी त्वरित युद्ध पुरुषार्थ करित्यासी.
यम म्हणाला, बाबा नियम असा आहे, जेवणाऱ्याला भूक असावी आणि वाढणार उदार मनाचं असावं, दोघाचं जुळून येतंय. तसं तुला युद्ध करण्याची इच्छा झालेली आहे आणि वाळी युद्ध करण्याच्या इच्छेनं तो सुद्धा अतृप्त आहे. दोघेही एका विचाराचे, एकत्र आलात युद्ध झालं ना, घनघोर लढाई होईल.
तू म्हणसे वाळी कोण, किष्किंधेचा राजा जाण, त्यासी करावे युद्ध दारुण अंगवन पाहू तुझी.
तू म्हणत असशील दुधुंबी, ज्याच्याकडे युद्ध करण्यासाठी मला यम पाठवतोय, वाळी आहे तरी नेमका कोण? साधारण एखादा वीर नाही, नाही, किष्किंधा नावाच्या भुवनाचा तो कोण आहे? राजा आहे, तिथला अधिपती आहे, त्याच्याकडे जा. त्याच्याकडे गेल्याच्या नंतर बरोबर तुला सरस असा योद्धा प्राप्त होईल.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय.
विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम प्रभुनाथ भगवान.